मंडळी, राज्याच्या काही भागात उन्हाचे चटके जाणवत असतानाच पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण झालं. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात पुढील दोन दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. नागपूर, गोंदिया, यवतमाळ या ठिकाणी तुरळक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये गारपीट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अकोल्यात विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. हा पाऊस काही भागातच होईल असा अंदाज सांगण्यात आलाय. विदर्भातही पुढील दोन दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि गारा पडतील असा इशाराही हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. राज्यात सध्या ढगाळ वातावरणामुळे उन्हाचा कडाका काहीसा कमी जाणवत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा, तर उद्या विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारांचा पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे.